मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. राज्यातील या प्रलंबित मागण्यांवर लवकरच शिक्कामोर्तब. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अनेक मागण्या ह्या प्रलंबित आहेत. त्यापैकी काही मागण्यांवर राज्य सरकारकडून सकारात्मक धोरण निश्चित करण्यात येत आहे. निवडणुकीची पार्श्वभूमी लक्षात घेऊन राज्य शासनाकडून राज्य कर्मचाऱ्यांना लाभ दिले जात आहेत. प्रस्तावित महागाई भत्ता लाभ. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासून केंद्र सरकारप्रमाणे 4% वाढीव महागाई भत्ता माहे जुलै महिन्याच्या वेतन त्याचबरोबर पेन्शन देयकासोबत अदा करण्यात येईल. कारण माहे जून 2024 पर्यंत राज्यात लोकसभा निवडणुका आचारसंहिता असणार आहे, म्हणून सदर डीए वाढीचा निर्णय रखडला आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. राज्य शासनाकडून राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यासाठी मोठी घोषणा केली आहे, परंतु त्याबाबत अधिकृत अधिसूचना शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले नाही. यामुळे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबतचा अधिकृत निर्णय हा माहे 2024 पूर्वी म्हणजेच विधानसभा निवडणुकापूर्वी घेण्यात येईल. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष. राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष होण्याबाबत प्रस्तावित मागणीवर सकारात्मक निर्णय विधानसभा निवडणुकापूर्वीच होऊ शकतो. याबाबतचा प्रस्ताव सामान्य प्रशासन विभागाकडून तयार करून विधिमंडळाकडे सादर करण्यात आलेला होता, परंतु काही सदस्यांनी यास विरोध दर्शविल्याने अद्याप विधिभवनामध्ये सादर करण्यात आलेला नाही. परंतु कर्मचाऱ्यांची मागणी लक्षात घेता याबाबत अधिकृत निर्णय होण्याची मोठी शक्यता आहे. घरभाडे भत्ता वाढ. सातव्या वेतन आयोगामध्ये महागाई भत्ताचे दर 50% अधिक झाल्यास सुधारित घरभाडे भत्ता लागू करणे अपेक्षित आहे. सध्या कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासून 50% दराने डीए वाढ लागू आहे, तर जुलै 2024 मध्ये परत डीए वाढ होईल, म्हणजेच डीएचे दर 50% पेक्षा अधिक होतील. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा सुधारित घरभाडे लागू करण्यात येईल. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.